Audio Jungle. Audio Jungle.
VASTAVDARSHI.
Achalpur नगरपालिकेसाठी आज सर्वत्र Achalpur Paratwada शहरातील विविध बूथांवर मतदान प्रक्रिया सुरळीतपणे चालू आहे. Achalpur Paratwada शहरातील जे काही सर्व मतदार आहेत ते अत्यंत शांतताप्रिय आणि सुरक्षित वातावरणात मतदान करताना दिसत आहेत. आज आपण आलेलो आहे Achalpur शहरातील जानकीबाई विद्यालयात. इथे आपण काही मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ते कशाच्या आधारावर यावेळेस मतदान करत आहेत आणि कोणतं विजन ठेवून मतदान करत आहेत. क्या सोच लेके आपने इस चुनाव में वोटिंग किया है?
क्या सोच लेके, जैसे कि शहर का माहौल देखते हुए जो हमको ठीक लगे वो मतदार संघ से हम वोटिंग कर रहे हैं.
आप शहर के युवा को क्या मैसेज देना चाहेंगे कि वो किस आधार पे इस चुनाव में मतदान करें?
किस आधार पे बोले तो अब हर एक वार्ड का अलग अलग, जैसे का किसी के वार्ड में कुछ अलग प्रॉब्लम, किसी के वार्ड में कुछ अलग प्रॉब्लम, जैसा उनका उम्मीदवार है, जो वार्ड का जो उम्मीदवार है वो वार्ड से वो चुन सकते हैं उनको. कि Achalpur शहर में शिक्षण ये चीज़ में बहुत पीछे है, तो यहाँ के बच्चे पढ़ाई करने दूसरे गांव वगैरह जाते हैं, अमरावती, नागपुर, पुणे सिटी, ये सिटी पकड़ते. यही सोच में रह रहे कि आजकल के बच्चे वगैरह जो है वो चल जा रहे राजनीति में, हिंदू मुस्लिम बोलो, दूसरा कुछ बोलो, और जो पढ़ाई के मामले में ये गांव हमारा पीछे रह जा रहा.
ये हमारे साथ जुड़े थे एक मतदार, उन्होंने बहुत ही अच्छा मुद्दा बोला कि ये हिंदू मुस्लिम वोट ना होके विकास के नाम पर वोटिंग हो जाए, इसलिए इन्होंने भैया ने वोटिंग किया है. आपल्यासोबत जोडलेले आहेत बंटी भाऊ ककरानिया, ते एक स्थानिक उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय वाटते आजच्या निवडणूक प्रक्रियेत?
निवडणूक प्रक्रिया चांगली, प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे चांगली. मतदारांना फक्त एकच त्रास होत आहे की जे ते त्यांनी जे आपले निवडणुकीचे मतदान केंद्र जे आहे ते पाठवले होते चिठ्ठ्या, बॅलेट पेपर, ते मतलब वोटिंग के जो भेजा ते कार्ड, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख नव्हता की कोणता खोली क्रमांक आहे कोणता नाही. त्यामुळे फार गोंधळ आहे ते. कोणी बीएलओ नाही आहे ते. प्रशासनाची व्यवस्था काही याच्यात दिसून नाही नागरिकांच्या सुविधेसाठी की एवढं एवढं प्रशासन मतदान वाढवण्यासाठी खर्च करते, परंतु त्या हिशोबाने कोणती व्यवस्था इथे करण्यात आली नाही. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. आम्हाला खाजगी उमेदवाराला एवढा त्रास होत आहे की आम्हालाही वारंवार कधी 2 नंबरवर कधी 3 नंबरवर नागरिक एक एक तास उभं राहून नंतर त्याला सांगते बीएलओ की इथे तुमचं मतदान नाही आहे, पोलिंग ऑफिसर. तर अशामुळे मला वाटते की मतदानाचा प्रतिशत कमी होणार असं वाटत आहे मला.
मला सांगाल दादा, आज हायकोर्टाचा निकाल आलेला आहे की त्यांनी आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीची निकालाची तारीख 21 डिसेंबर केली आहे, त्यावर काय?
नाही, तर त्याचं कारण असं आहे की एक मला जे माहिती आहे, थोडं बहुत जे प्रशासकीय व्यवस्थेचे मला जे माहिती आहे, शासनाचे एक नियम असते की कोणती निवडणुकीच्या 20 दिवसाच्या कालावधीमध्ये कोणती निवडणूक घेता नाही येत निकालाच्या, कारण की पोटनिवडणूक लागलेली आहे. Achalpur- नगर परिषदेमध्ये दोन प्रभाग आहे, 9 ब, 19 ब आणि 10 अ. त्यामुळे त्यांनी ते निकालापर्यंत ते दोन वार्डाच्या निकालांना प्रभावित नाही होणार हे निकाल, म्हणून त्यांनी ते सर्व पोस्टपोन केलेले आहे असं मला वाटते.
आपल्यासोबत आता Achalpur शहरातल्या काही महिला मतदार जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की त्यांनी कोणत्या आधारावर मतदान केले.
आमच्या वार्डात
सडक व्हायसाठी, नाल्या व्हायसाठी, नाल्या पूर्ण फुटल्या, रोडवर पाणी वाहून राहिलं, त्याच्यासाठी आम्ही मतदान केलं.
रोडवर वाहून राहिलं. पण सडक आणली नाही, पूर्ण नाली फोडली. माझ्या दारची तर खूप पाणी आहे. आताही कधी आले तर असं घ्यायले.
तुमच्या वार्डात जे उमेदवार उभे आहेत त्यांना काय आवाहन करू इच्छिता की त्यांनी निवडून आल्यावर कोणता विकास करावा?
सडक आली पाहिजे आणि नाल्या चांगल्या बनवून दिल्या पाहिजे. रस्ता खूप बेकार झाला, नाली फोडून ठेवली आणि रस्ता आणलाच नाही.
आपण पाहताय Achalpur शहरात अजूनही मूलभूत सेवा जसे की रस्ते, नाले, पाण्याची समस्या, घरकुल आदी ह्या समस्या असून विकासाचे अजूनही
घरोघरी नळाची सुविधा नाहीये मेन.
विकास मोठ्या प्रमाणात इथे कमी झालेला दिसून येत आहे आणि महिला वर्ग जे आहे ते त्यांनी आपला जो रोष आहे हा मतदानाच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. आपण Achalpur शहरातील फरमानपुरा येथील मतदान केंद्रावर आलेलो आहे. आपण येथील नागरिकांच्या, मतदारांच्या त्यांनी ज्यांनी वोटिंग केलं आहे त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. एक बात बताइए, क्या सोच रखकर आपने इस बार चुनाव में वोटिंग किया है?
क्या बोलना चाहिए, जो सही उम्मीदवार है उसी को देना चाहिए बस.
आपके प्रभाग का जो विकास है वो आपके मद्देनजर आपने आपके प्रभाग का विकास हुआ है क्या?
अब हुआ है, होता रहेगा इंशाल्लाह.
आज अभी आज के टाइम अभी भी देख रहे हैं, आज के दोपहर के 12:30 बजे है, लोगों ने अभी तक बहुत लोगों ने मतदान नहीं किया है, उनको क्या कहना चाहेंगे?
उन्होंने भी मतदान करना चाहिए, 100% करना चाहिए.
आणखी आपल्यासोबत एक दादा जोडलेले आहेत. नमस्ते भैया.
नमस्ते.
आपने वोटिंग किया है क्या?
नहीं सर, अभी तो वोट नहीं किए है, अभी दोपहर के बाद में करेंगे हम वोटिंग.
ऐसा क्यों?
सर, थोड़ा देख के करना चाहिए कि वह विकास के लिए, ये देख के लिए, इंसान देख के लिए, चेहरा देखना पड़ता है, कौन किसका चालू है प्रचार ज़्यादा, तो उसके लिए वोट करना चाहिए, उसको वोट करना चाहिए ना, वोट खराब ना हो अपना ऐसा.
आप जिस प्रभाग में रहते हैं वो उस प्रभाग का विकास हुआ है या समस्या जैसे की वैसे है?
नहीं, विकास तो हुआ नहीं है सर, अभी जो भी है विकास तो हुआ ही नहीं है कुछ भी. अब जो चेहरा देखना है तो यानी विकास के लिए चेहरा ढूंढना है हमको,
और जो आप वोटिंग करने जाएंगे, क्या सोच रख के वोटिंग करने वाले हैं?
अपना विकास हो करके, यानी शहर का विकास बदले करके. और ये जो शहर में जो तकलीफ है, सबको तकलीफ है, ऐसा हमको नहीं है कि मुसलमानों को तकलीफ है, सब लोगों को तकलीफ है इसमें, तो सबका विकास हो, तो ऐसा चेहरा देखो का विकास अपना हो करके.
आणखी एक मतदार जोडलेले आहे आपल्यासोबत, त्यांनी सकाळीच येऊन मतदान केलेले आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
केलं काय मतदान?
हा, मतदान केलं.
काय, दाखवा बोट. कोणाला दिलं मत? काय, कोणत्या विजनवर दिलं मत, कोणत्या विकासावर दिलं?
विकास म्हणजे काम केलं पाहिजे, त्या विकासावर दिलं. आमच्या वार्डचं काम झालं पाहिजे, असं निवड म्हणजे दमदार मेंबर, त्या विषयावर आम्ही मतदान केलं. त्या व्यक्तीला नवीन व्यक्ती पाहिजे, त्याचं काम झालं पाहिजे आमच्या वार्डामध्ये, असं व्यक्तीला आम्ही मत दिलं आहे.